Namaskar Amravati.
अचानक घरातील घरगुती सिलेंडरने पेट घेतल्याने घरातील सदस्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले. सर्वत्र खळबळ उडून धावपळ झाली. अशा तत्काळ मनपा अग्निशमन विभागाला माहिती दिल्याने कर्मचाऱ्यांनी तत्काळ पेटता सिलेंडर विझवल्याने मोठा अनर्थ टळला. ही खळबळजनक घटना अमरावती शहरातील हॉटेल मैफिल इन मागे असलेल्या आदिवासी नगरात चौदा डिसेंबरच्या दुपारी बारा वाजताच्या दरम्यान घडली. येथील दिलीप भीमराव पेंदाम यांच्या घरी सिलेंडर लिकेज होऊन आग लागली. याबाबत माहिती मिळताच अग्निशमन विभागातील पाडी प्रमुख विलास उमेकर यांच्या आदेशाने तत्काळ फायर लॉरी वाहन चालक इंगोले, फायरमन अमोल साळुंके, राजेश गजबे, निखिल बाटे यांनी तत्काळ घटनास्थळ गाठले. अग्निशमन दलातील जवानांनी तत्काळ पेटलेल्या सिलेंडरकडे धाव घेतली. घटनास्थळी जाण्याकरिता रस्त्यात अडथळा आल्याने अग्निशमन वाहन पोहोचू शकले नाही. अशातच अग्निशमन जवानांनी एका ओल्या चादरीच्या मदतीने आग विझवून सिलेंडर लिकेज थांबविले. अग्निशमन दलाच्या तत्परतेने घरातील साहित्यांचे मोठे नुकसानसह परिसरातील इतर घरे वाचविण्यात आली. सिलेंडर लिकेजमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेत एक कर्मचारी किरकोळ जखमी झाला आहे.